नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, घर रिकामं करत असताना मला माझ्या साड्यांचे कलेक्शन, साड्यांच्या ड्रेसचे कलेक्शन सापडले, जे मी जेव्हा जेव्हा घातलेले आहे ना तेव्हा तेव्हा कमेंट आली, ताई तुझ्या साड्यांच्या ड्रेसचे कलेक्शन शेअर कर. म्हणून आज मी तुमच्यासाठी खास तर त्या आठ साड्यांचे कलेक्शन शेअर करणार आहे. तसे माझ्याकडे अकरा ड्रेस आहे, परंतु मी फक्त आठ दाखवते, कारण की ते आठीच्या आठी माझे खूप फेवरेट आहे, खूप क्लासिक आहे. त्याच्यामध्ये वेस्टर्न, ट्रेडिशनल आणि एथनिक अशा प्रत्येक प्रकारचे साडीचे ड्रेस मी शिवलेले आहे. ते डिझाईन पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरू करूया.
प्रत्येक साडींच्या मागे काही ना काही स्टोरी असतेच. मला ही साडी ऑनलाईन फार आवडली होती. घेतल्यानंतर ही थोडी जास्तच प्लेन वाटायला लागली. म्हटलं चला मोती लावून घेऊया आणि थोडा विचार केला आणि म्हटलं चला आपण ह्याचा छानसा फ्रॉक शिवून घेऊया.
मग
तर दाखवल्याप्रमाणे अम्ब्रेला घेरा आहे त्याचा आणि समोर असा एक कमरेला बेल्ट आहे. त्या त्या बेल्टऐवजी मी दुसरा एखादा ब्लॅक कलरचा बेल्ट घातला तरी चालेल बघा त्याच्यावरती. नंबर दोनला हा माझा एक ड्रेस मला खूपच आवडतो. खरं तर काय असतं ना, बरेचदा आपल्याला आहेरला साडी आलेली असते पण त्याची बॉर्डर आपल्याला कधी आवडत नाही, तर कधी काय त्याचा पदर आवडत नाही. मग अशा वेळी छानसं त्याची बॉर्डर आणि पदर कट करून मी मस्तपैकी असा ड्रेस शिवून घेतलेला आहे. ॲज अ फ्रॉक म्हणून किंवा पिंक कलरचा प्लाझो आणि ओढणी घेतली तर माझा हा पंजाबी ड्रेस पण मी म्हणून वापरू शकते. खेडागावात जर वापरायचा ठरला तर मी याखाली प्लाझो घालेल आणि मस्तपैकी पिंक कलरची ओढणी घेईल, मस्त झुमका आणि माझा ड्रेस तयार आहे. पाठीमागं छान अशी नॉड आहे, वरती पण नॉड बांधलेली आहे, मोठा डीप गळा आहे. त्यानंतर ही साडी माझ्या खूप जवळची आहे, कारण की ही साडी माझ्या मम्मीची आहे. खूप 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 वर्ष वापरली. ह्या साडीची किंमत अकराशे रुपये होती. खूप सुंदर आणि क्वालिटी वाईज साडी होती, पण खूपच वापरल्यामुळे ना मम्मी पण कंटाळली होती, इवन मी सुद्धा. मग म्हटलं ही साडी कोणाला देण्यापेक्षा आपण ह्याचं काहीतरी करूया. तर मम्मी म्हटली होती की तू ह्याला टपावालीला देऊन टाक, एखादा छान टप येऊन जाईल. मी म्हटलं नाही, इतका सुंदर कलर आहे त्यामुळे मी ह्याचा एक छानसा असा ड्रेस शिवून घेईल. अगदीच म्हणजे इतका रिफ्रेशिंग फील होतं ना हा ड्रेस घातल्यानंतर. तुम्ही पाहू शकताय किती छान, आपण विकत घ्यायला गेलो तर इतका सुंदर ड्रेस मिळणार नाही, इतका छान ड्रेस क्रिएट झालेला आहे. ह्याच्यावर ओढणी घेतली तरी छान दिसेल, विदाऊट ओढणीसुद्धा खूप सुंदर दिसतो. आता हा चायना सिल्कचा कापड आहे. तुम्ही पाहू शकताय की चायना सिल्कच्या साड्या ना किती पण वापरा खराबच होत नाही, त्यांची कलरसुद्धा जात नाही. म्हणून मी ह्याचा असा एक वेगळा ड्रेस शिवून घेतलेला आहे. या ड्रेसचा पॅटर्न आहे हाय लो पॅटर्न. तर समोरून थोडासा असा वरपर्यंत आहे आणि पाठीमागं फ्लोअर लेंथ आहे आणि अम्ब्रेलाच कट आहे, पण एक वेगळाच लुक क्रिएट होतो. ॲक्च्युली ह्याच्यावर ओढणी घ्यायची अशी काही गरज नाही आहे, पण सपोज मी कधी गावाकडे गेले तर खाली मी पिंक प्लाझो घालू शकते किंवा प्लाझो नाही घातले तरी चालेल, तरीसुद्धा हा ड्रेस खूप सुंदर दिसतो आणि एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतो. त्यानंतर हा खूप ट्रेडिशनल असा ड्रेस आहे. ही साडी माझ्या खास जवळच्या व्यक्तीने मला घेतली होती. तर या साडीचा मी म्हणजे भरपूर वापर केला आणि त्यानंतर मला थोडंसं वाटलं की आपण आता कंटाळलो आहे, म्हणून मी असा छानसा ड्रेस शिवून घेतला. हा ड्रेस माझ्या सासूबाईंनी शिवलेला आहे.
खरं तर साडींचे ड्रेस शिवायचं म्हटलं तर एकतर पटियाला किंवा असं चोळ्याचा किंवा अम्ब्रेला हाच पॅटर्न असतो, पण त्यामध्ये शिवण्याची पद्धत थोडी वेगळी असते. तर ह्याचा पॅटर्न थोडासा वेगळा तुम्ही पाहू शकताय. समोरून प्रिन्सेस कट आहे, म्हणजे प्रिन्सेस प्रिन्सेस लाईन म्हणू शकतो किंवा प्रिन्सेस कट. मला माहिती नाही, टेलरची लँग्वेज इतकी येत नाही मला, पण खूप सुंदर आणि सिम्पल सोबर असा ड्रेस आहे. मी तयार झालेले नाही आहे म्हणून थोडा असा लुक छान दिसत नसेल, पण काय आता मजबुरी माझी, तुम्ही समजून घेऊ शकता. हा माझ्या सासूबाईंनी शिवलेला अनदर एक ड्रेस आहे. खूप वर्ष झाले याला, पण अजूनही जशाच तसा आहे. त्यांनी त्यांच्या शालूचा शिवला होता आणि आजही हा ड्रेस मला प्रचंड प्रमाणात आवडतो, कारण की इतका रिच वाटतो ना, खूप सुंदर. आणि तुम्ही पाहू शकता ह्याचा पॅटर्न देखील खूप सिम्पल आहे, पण दिसायला किती सुंदर आणि रिच वाटतो. अक्षरशः एखाद्या वेडिंगमध्ये, फंक्शनमध्ये, कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण हा ड्रेस घालू शकतो. अशा पद्धतीचे आपल्या घरात शालू असतात, आपल्या मम्मीचे, आपलेसुद्धा. तर घालून घालून आपल्याला कंटाळा आला की आपण असं साड्यांचं खूप छान क्रिएट करू शकतोय. आणि किती चोपून असं बसते बघा. तर तुम्ही जवळून बघू शकताय, साखळीचं असं शालू असतोय बघा जुन्या काळातला, त्या पद्धतीचा हा शालू आहे. खूप सुंदर वाटतंय. तर असे कलेक्शन आपल्याकडे असायला पाहिजे ना. बरेचदा कार्यक्रमात वगैरे साडी नेसायचा कंटाळा आला की आपण असं साडी व साडीचा ड्रेस घालू शकतो. आता ही साडी आहे ना, प्रेग्नन्सीमध्ये माझ्या सासूबाईंनी मला ड्रेस शिवला होता ह्याचा. तर खूप ड्रेसचा प्रॉब्लेम येत होता मला ॲक्च्युली, तर त्यावेळेस त्यांनी मला हा ड्रेस शिवलेला. ही साडी अशी ह्याच्या मिऱ्या येत नव्हत्या, तर त्यांना म्हटलं ह्याचा फ्रॉक शिवून द्या. तर मग त्यांनी खूप सुंदर असा फ्रॉक शिवलेला. समोर असा एकदम नॉर्मल प्रिन्सेस कटच आहे पुन्हा. आणि स्ली माझ्या ज्या स्लीव्ज आहेत ना त्या पफी आहेत, म्हणजे अशा फुगा आहेत त्याला. आणि समोर रेग्युलर आपल्या ज्या प्लेट्स असतात त्या प्लेट्स आहेत. अम्ब्रेला पण घेर छान दिसतो. त्यानंतर हा झेब्रा असा साडीचा प्रकार होता. झेब्रा साडी म्हणजे प्रचंड वापरली. तर ही साडीच मुळात जुन जुनी होती, माझ्या सासूबाईंची होती. त्यानंतर त्यांनी मला दिली आणि मी जवळपास आठ नऊ वर्ष वापरली आणि आत्ता मी ड्रेस शिवला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर पॅटर्न ह्या ड्रेसचा आहे. समोर स्लीव्ज बघा पफी आहे, त्यानंतर खाली पण किती सुंदर फ्रिल लावलेली आहे, आतमध्ये सिल्कचं कापडचं अस्तर लावलेलं आहे. खूप सुंदर वेस्टर्न, इवन मी फ्लाईटमध्ये सुद्धा हा फ्रॉक घालून गेलेले आहे. आता ह्या साडीचा ड्रेस एक्झॅक्टली मला आठवत नाही आहे सासूबाईंनी शिवला का माझ्या मैत्रिणींनी, पण खूप सुंदर आहे बघा.
जर आपल्याकडे साड्यांच्या ड्रेसचे कलेक्शन असतील तर आपण सणावाराला जर कधी साडी नेसायचा कंटाळा आला तर आपण असं साडीचा ड्रेस घालून छान तयार होऊ शकतो आणि खूप सुंदर महाराष्ट्रीयन लुक किंवा कुठलाही वेस्टर्न लुक आपण क्रिएट करू शकतो. आणि जितका आनंद विकत घेतल्यानंतर ड्रेसचा होत नाही ना, तितका साडीचा शिवल्यानंतर खूप आनंद होतो. या सर्व ड्रेसांपैकी तुम्हाला कुठला ड्रेस सर्वात जास्त आवडला नक्की कळवा.